हॅलो.
हॅलो.
कोण बोलते?
राम राम गंपा भाऊ.
गंपा भाऊ गेले दादा रे. तुम्ही कोण बोलता?
मलकावरून बोलतो मावशी, आकाश प्रोविजन.
थांबव थांबव, कोण बोलता?
मलकावरून आकाश प्रोविजन.
भाऊ किराणा आणला आणि गंपा दादा गेले रे आकाश भाऊ. गंपा दादानं भरारी मारली दादा.
तुम्ही कोण मावशी?
दादानं सामान अं?
कोण मावशी?
अरे गंपा दादा गेले देवाच्या दारी रे आकाश भाऊ.
मावशी, शनिवारी माल पाठवलेला त्यांना, शनिवारी तर गोष्ट झाली माई.
अरे शनिवारी गोष्ट झाली ना, आज काल गेले गंपा दादा.
180 गोष्ट करा.
हं?
हॅलो.
काय भाऊ? हा बोला ना.
बाई, शनिवारी 22,500चा माल भरला कंपनी को. मला सांगे मंगळवारी पैसे देतो मी. वराड दीपक वराडच्या गाडीमध्ये.
अरे दादा, काल दी पैशाले घेऊन येत होते की तर ते मैतवर गेले तर तिकडे झटका आला दादा.
कोणाची मय आलो, कोणाची मयत झाली मावशी?
अरे ते नातेवाईकाची मयत झालती बाहेर गावले, तर ते पुरायला गेलते.
गंपा का घरी आहे का?
अरे गंपा दादा मेले बापा शे.
केव्हा?
अरे गंपा दादा काल दीच गेले रे. आमच्या घरी सारा झाला
असं राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या मावशी, राहू द्या, राहू द्या.
अरे बच्चे लहान आहे रे.